प्रश्न.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय पंडित साहेबांनी, एक मिनिट, एक मिनिट.
बोला बोला उढाण साहेब, बोला तुम्ही.
सन्माननीय पंडित साहेबांनी रस्ते आणि सुरक्षा या संदर्भामध्ये अतिशय चांगली अशा प्रकारची लक्षवेधी या ठिकाणी आणलेली आहे. त्यानिमित्तानं मला फक्त 2च मिनटं घेतो. माझा घनसावंगी मतदारसंघाची ओळख अशी आहे की त्या मतदारसंघामध्ये रस्तेच नाही आहेत, परंतु जी छोटी छोटी कामं चालू आहेत ती पण अतिशय निकृष्ट अशा जर प्रकारची कामं माझ्या मतदारसंघामध्ये.
नॅशनल हायवे ते हायवे
एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. आता एकच उदाहरण तुम्हाला, एक दोनच एकच मिनिट, एक दोनच उदाहरण तुम्हाला देतो की राज्य महामार्ग 26 हा एक मार्ग चालू होता. या महामार्गाचं काम चालू असताना बंद केलं, तिथं खूप ॲक्सिडेंट झाले, लोक मेले, असे 3-4 उदाहरणं आहेत. माझी मंत्री महोदयांना एकच विनंती आहे की माझ्या मतदारसंघामधली जी रस्त्याची कामं चालू आहेत त्यासाठी आपण आपल्या दालनामध्ये बैठक घेणार आहात का आणि केव्हा घेणार आहात?
एकत्र उत्तर द्या ना, हे दोघ जण संपून.